ओम नमः शिवाय. मंडळी, तुमचं स्वागत आहे या व्लॉगमध्ये. सासवडपासून साधारण 4 ते 5 किलोमीटरवर निसर्गाच्या कुशीत असलेलं हे छान प्रसन्न असं श्री चांगवटेश्वर मंदिर. मंदिरात प्रवेश करायच्या आधी छान झुळूझुळू वाहणारा पाण्याचा प्रवाह तुमचं लक्ष वेधून घेतो. पुढे दिसतात त्या ह्या दगडी पायऱ्या. जुन्या काळातील या दगडी पायऱ्या वडीलधारी मंडळींना चढायला थोड्याशा अवघड. साधारण 20 ते 25 पायऱ्या चढून गेल्यानंतर अत्यंत सुबक, रेखीव दगडावर नक्षीकाम केलेला सभामंडप तुमचं स्वागत करतो. साधारण त्या काळी बांधलेल्या मंदिरांची, बहुतांश मंदिरांची बांधकाम शैली ही हेमाडपंथी होती आणि हे मंदिरही त्याला अपवाद नाही आहे. सुंदर कलाकृती इथे तुम्हाला बघायला मिळते. उत्कृष्ट नक्षीकाम, सममिती साधलेले सगळे खांब, नक्षी हे तुमचं लक्ष हे नक्कीच वेधून घेतं. उत्कृष्ट असं कोरीव काम तुमचं लक्ष नक्कीच वेधून घेतं. छान मोठा सभामंडप, आतील गाभारा बघून मन अगदी प्रसन्न होतं. सभामंडपातला हा मोठा नंदी जर तुम्ही बघितलात तर डोळ्याचं पारणंच फिटतं. किती सुंदर सुबक हा नंदी कोरलेला आहे. त्याचे सगळे दागिने, त्याच्या गळ्यातल्या घंटा हे इतकं छान दिसतंय, इतकं सजीव वाटतंय की जसं काही खरी घंटाच त्याच्या गळ्यात बांधलेली आहे. फार मोठा नंदी हा क्वचित बघायला मिळतो आणि तोही अशा चांगल्या अवस्थेत फारच कमी बघायला मिळतो. आता हा कसं कोरलेलं आहे हे बघा तुम्ही, इतकं छान रेखीव, अतिशय सुंदर असा हा नंदी मला बघायला इथे मिळाला. छानच वाटलं. सभामंडपातून आत प्रवेश केल्यानंतर नक्षीकाम केलेले हे दगडी खांब तुमचं लक्ष वेधून घेतात. उन्हाळ्यातही इथे छान गार असावं असं मला वाटतं.
गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर हे प्रचंड स्वयंभू शिवलिंग बघून आपोआप हात तुमचे जोडले जातात. ओम नमः शिवायचा जप केला जातो. छान कोनाड्यातली गणपतीची ही मूर्ती बघून मन प्रसन्न होतं. इथल्या 85 वर्षांच्या पुजाऱ्यांबरोबर मंदिराची थोडी माहिती जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला.
महाराजांना 14 वर्ष तपश्चर्या नेमली. त्यावेळेस हे घुमत नव्हतं वर, हे घुमत नव्हतं. मग ते एक दिवशी आले आणि काळी माती आणून सन्या आपल्या हातावर पिंड केली. पिंड करून सन्यांमध्ये साळुंकार लावली आणि ध्यानाला बसले. ध्यानाला बसल्यावर त्याचे कमीत कमी 8-9 वर्ष चांगले झाले तपश्चर्याचे. पण एक दिवस मोठा पाऊस आला तर त्याला वाटलं की आपली मातीची पिंड विखरली का हाय मजबूत, म्हणून डोळे उघडले तर पाहता लिंग नाही. म्हणून त्यानं ती मातीची पिंड अशी सोडली, ही पिंड अशी सोडली आणि आपल्या मंत्राने पाषाणाची करून ठेवली.
बर.
आणि इथून आपलं फुलतांब्यात गेले, समाधी घेतली. त्याचं कार्य संपलं होतं. म्हणून त्याचं नाव changawateshwar.
changawateshwar. या मंदिराची लोककथा अशी आहे. मगाशी पुजाऱ्यांनी सांगायचा प्रयत्न केला, पण गाभाऱ्यात आवाज घुमल्यामुळे बऱ्याच जणांना ते कळणार नाही. तर श्री संत चांगदेव पावसाळ्यातील चातुर्मासातले 4 महिने मौनव्रताने व अंधत्व धारण करून, म्हणजेच डोळे मिटून सर्व व्यवहार करीत असत. त्यांची पूजा ही पार्थिव शिवलिंगाची असे. त्यांचा शिष्य काळ्या मातीने मळून केलेले शिवलिंग डाव्या हातावर घेऊन त्याची विधियुक्त पूजा करीत असे. एक दिवस सारख्या कोसळत असलेल्या पावसामुळे शिष्याने कंटाळून एका मोठ्या पालथ्या वाटीवरच थोड्याशा मातीचे लिंपण केले आणि तेच पार्थिव शिवलिंग म्हणून तयार करून ठेवले. संत चांगदेवांनी नित्यनियमाने स्नान उरकून पार्थिव शिवलिंगास आव्हानात्मक मंत्रोक्षता वाहून ते उचलून हातावर घेण्याचा प्रयत्न केला.
अनेक वेळा प्रयत्न करूनही ते सगळं व्यर्थ गेले. ते हलवले न जाणारे स्वयंभू शिवलिंगच चांगदेवांना दिसून आले. त्यांनी तिथे छोटेसे मंदिर बांधून त्या स्वयंभू शिवलिंगाची उपासना कायम ठेवली. यावरूनच या मंदिरास changawateshwar मंदिर असे नाव पडले. गावकरी त्याला वाटेश्वर मंदिर असेही उल्लेखतात. या मंदिराचा जीर्णोद्धार सरदार अंबाजीपंत पुरंदरे यांनी सन 1700 मध्ये केला.
उड़े खुले आसमां में ख्वाबों के परिंदे, उड़े दिल के जहां में ख्वाबों के परिंदे। ओहो क्या पता जाएंगे कहाँ। खुले है जो पर कहेगी नजर, लगता है अब है जागे हम। फिक्रें जो थी पीछे रह गई, निकले उनसे आगे हम। हवा में बह रही है जिंदगी, ये हमसे कह रही है जिंदगी। ओहो अब तो जो भी हो सो हो। उड़े खुले आसमां में ख्वाबों के परिंदे, उड़े दिल के जहां में ख्वाबों के परिंदे।
हो क्या पता जाएंगे कहाँ। किसी ने छुआ तो ये हुआ, फिरते हैं महके महके हम। हुई है गई बातें नहीं, जब है ऐसे बहके हम। हुआ है यूं कि दिल पिघल गए।